शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज अतिशय आनंदाची अशी बातमी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येत आहे की राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावत यांच्या माध्यमातून कळवण्यात येत आहे की राज्यात नाफेड आणि भारतीय राष्ट्रीय सहकारी संघ मार्फत करण्यात येणारी सोयाबीन दर जे आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या हमीभावाने खरेदी करण्यात येत होती. त्या अभावी सध्या बारदाना रखडू नये, शेतकऱ्यांना यासाठी कोणताही त्रास होऊन देणार नाही याची दक्षता घ्यावी. बारदाना तुटवडा सोयाबीन खरेदीत अडचण ठरू नये यासाठी तात्काळ उपाययोजना करावी. सोयाबीनची खरेदी वेळेत करून महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ व राष्ट्रीय कृषी सहकारी पणन महासंघामार्फत खरेदी रक्कम तीन ते सात दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी अशा सूचना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केल्या आहेत. अडचणीतील तात्पुरती उपाययोजना म्हणून म्हणून सोयाबीन खरेदीसाठी सुस्थितीत असलेले बारदाना शेतकऱ्यांकडून स्वीकारले जातील तसेच असेही त्यांनी सांगितले आहे. तर हंगाम दोन हजार चोवीस व पंचवीस अंतर्गत सोयाबीन हमीभाव खरेदीबाबत अडचणीवर उपाययोजना आणि खरेदीच्या कामकाजाचा आज पणन मंत्री जयकुमार रावल यांच्यामार्फत आढावा घेण्यात आला. तर या आढावा बैठकीमध्ये हे निर्णय घेण्यात आले की मार्केटिंग फेडरेशन, वखार महामंडळ व संस्था यांनी समन्वयाने काम करून सोयाबीन खरेदीतील अडचणी सोडवाव्यात. तसेच आतापर्यंत खरेदी केलेल्या सोयाबीनचे पेमेंट दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे. पुढे होणाऱ्या खरेदीचे देयके दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याचे नियोजन करण्यात येणार आहे. तर बारदाना खरेदीबाबत पारदर्शकता व जलद पद्धतीने प्रक्रिया राबविण्यात यावी. सुस्थितीत असलेले बारदाना शेतकऱ्यांकडे असल्यास त्यांच्याकडून ते स्वीकारण्यात यावे. गोडाऊन उपलब्ध व उपलब्ध व सुस्थितीबाबत उपाययोजना करावी. सोयाबीन खरेदी वेगाने व्हावी अशी यंत्रणा विकसित करा. तर पोर्टलची तांत्रिक अडचण येणार नाही याची काळजी घेण्यात यावी. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सोयाबीनची खरेदी वेगाने व पारदर्शक कशी होईल या संदर्भात तत्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. गरज पडल्यास ग्रेडरची संख्या वाढविण्यात यावी. तसेच पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर गोडाऊन असल्यास अतिरिक्त निधी संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याचे निर्देशही यांच्यामार्फत देण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन विक्रीसाठी आत्तापर्यंत सात लाख चव्वेचाळीस हजार सातशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती. तर त्यापैकी दोन लाख सहा हजार नऊशे नव्वद एवढ्या शेतकऱ्याकडून चार लाख सव्वीस हजार सत्याऐंशी मेट्रिक टन एवढे सोयाबीन खरेदी करण्यात आले आहे. तर काही शेतकऱ्यांचे पेमेंट अद्यापही मिळाले नाही, त्यामुळे शेतकरी सोयाबीन घेऊन जायला तिकडे नाकारत होते, पण स हमीभाव असल्यामुळे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये असल्यामुळे शेतकरी थांबलेले आहेत. तर आता पेमेंट जे आहे ते तीन ते सात दिवसानंतर मिळणार आहे सोयाबीन खरेदीनंतर. तर आता सोयाबीन खरेदीची नोंदणीची तारीख जी आहे ती आठ फेब्रुवारी एवढी करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याचा दिलासा मिळणार आहे. तर आतापर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं आहे, तर राहिलेल्या वीस ते तीस टक्के शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत सोयाबीन हमीभाव केंद्रासाठी आता आपल्या बाजार समितीमध्ये जे फेडरेशन नाफेडचे जे आपे ऑफिस आहेत तिथे जाऊन आपण सोयाबीन आपले नक्की विकू शकता. त्यासाठी आपल्याला जाऊन तिथे नोंदणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.